रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
घालवाड येथील मुनीर शेख यांचे आकस्मिक निधन. घालवाड तालुका शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते रफिक शेख यांचे वडील मुनीर हुसेन शेख वय त्र्याहत्तर यांचे सोमवारी चौदा एप्रिल रोजी आकस्मिक निधन झाले.
त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना, नातवंडे, भाऊ, बहीण असा मोठा परिवार आहे. जियारत सोळा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता घालवाड कब्रस्तान येथे होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, घालवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.